तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला Capcut ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे आणि त्यासोबत मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करत असतो. जर का मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम होत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की तिथं फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे ते अपडेट वगैरे काही येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. आता बघा मित्र, आपल्या जे काय आपल्या सर्वात आधी जे ते सुपर VPN app आहे तो आपलं ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर आपला VPN आहे ते आपला कनेक्ट करून घ्यायचं. VPN connect झाल्यानंतर आपल्या बॅक येऊन आपल्या Capcut ॲप आहे तो आपल्या ओपन करून घ्यायचा. ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक सॉन्ग मी प्रोव्हाइड करेल किंवा एक व्हिडिओ जो तो प्रोव्हाइड करेल. तर इथं मी आता जे ते व्हिडिओ घेत आहे तर तुम्ही इथं सॉन्ग घ्या. तर आपल्या आता इथं काय करायचं, व्हिडिओ ॲड झाल्यानंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करून आपल्या ह्याचा एक्स्ट्रा ऑडिओ जो होतो आपल्या इथं करून घ्यायचा आहे. तर आता इथं एक्स्ट्रा जो ऑडिओ मी इथं करून घेतो. तर बघा मित्रांनो, एक्स्ट्रा ऑडिओ इथं झाला आहे. तर झाल्यानंतर आपल्या त्या ॲडवरती क्लिक करून आपल्याला काय करायचं, बिट्समध्ये येऊन जायचं. त्यानंतर ऑटो जनरेट बीट जेवरती क्लिक करायचं, म्हणजे आता इथं ऑटोमॅटिकली आपले जे बिट्स असतील ते इथं आता जनरेट होऊन येतील. ओके, तर मित्रांनो इथं जे अशा प्रकारे आपले जे बिट्स होते ते इथं आता जनरेट झाले. तर आता इथं बीट जनरेट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपल्या इथं राईटवरती क्लिक करायचं. राईटवरती क्लिक केल्यानंतर वरती आपल्या प्लसवरती जाऊन तुम्हाला काय करायचं बघा मित्रांनो, फोटोजमध्ये जायचं. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारचे दोन इमेज दिलेत. तर इथून आता तुम्ही कोणता इथं इमेज घेऊ शकता किंवा तुम्ही तुमचा पर्सनल इमेज सुद्धा इथं यूज करू शकता. तर इथं इमेज ॲड करा. ॲड केल्यानंतर जो आपण आता सर्वात आधी जो व्हिडिओ ॲड केला होता तो व्हिडिओ इथं डिलीट करून टाकायचा. डिलीट केल्यानंतर परत त्या इमेजवरती आपल्याला जे ते क्लिक करून आपल्या त्या इमेजची जी लेंथ असेल मित्रांनो ते आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत जे आपल्याला अशा प्रकारचे ते आणायची आहे मित्रांनो.
तर बघा मित्रांनो, त्यानंतर आपल्याला जे काय करायचं, आपल्या दोन सुरुवातीचे दोन बीट सोडून आपल्या नंतरच्या जे बीटवरती येऊन आपल्याला परत त्या फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर आपल्या एका एका बीट सोडून जे ते आपल्याला फोटो जे ते अशा प्रकारे स्प्लिट जे ते आपल्याला करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर असं जे ते आपल्याला काय करायचं मित्रांनो, 15 सेकंदापर्यंत जे ते आपल्याला अशा प्रकारे जे ते स्प्लिट जे ते करून घ्यायचं आहे मित्रांनो, व्यवस्थितपणे एक एक बीट जे ते सोडून. आणि त्यानंतरची प्रोसेस आता मी तुम्हाला इथे सांगतो. तर त्यानंतर आता बघा मित्रांनो काय करायचं, 15 सेकंदाच्या नंतर तुम्हाला काय करायचं, बरोबर जे ते कॉल घालून जे ते तुम्हाला काय करायचं, हेडफोन घालून तुम्हाला तिथे बरोबर बीट जे ते बघायचे की कुठे बीट जे ते पडत आहे तिथं आपला फोटो जो अशा प्रकारे इथे स्प्लिट जे ते करून घ्या. तर इथून पुढे जेवढे काय मित्रांनो स्प्लिट असतील ते तुम्ही हेडफोन जे ते यूज करून इथे व्यवस्थितपणे जे ते इथे इमेज जे ते अशा प्रकारे स्प्लिट करा. तर आता मी तुम्हाला डेमोसाठी इथं जे ते आता मी स्प्लिट करत आहे. ओके, तर मित्रांनो परत आपल्याला जे ते काय करायचं, आपल्या सुरुवातीला येऊन आपला परत इफेक्टमध्ये जाऊन आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं बघा, ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये जे ते जायचं. ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये गेल्यानंतर हेक्झागोनल अशा प्रकारचा एक तुम्हाला इफेक्ट भेटेल, तर तो इथं द्यायचा आहे. तर हा इफेक्ट फक्त सुरुवातीच्या फोटोसाठीच होता. त्यानंतर परत त्या इमेजवरती आपला क्लिक करून परत ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्या जे त्या कॉम्बोमध्ये जायचं. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर आपल्या इथं आता बघा वेव अँड अशा प्रकारचं एक मित्रांनो ॲनिमेशन असेल तो इथं तुम्ही देऊन टाका. तर इथं मित्रांनो दिल्यानंतर आपल्या परत आता काय करायचं आहे, नंतरच्या आपल्याला काय करायचं, इमेजवरती जे ते येऊन जायचं आहे. आल्यानंतर परत त्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं आता तुम्हाला पेंडुलम 1 अशा प्रकारचं एक ॲनिमेशन असेल तो द्या. परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्या परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन आपल्या इथं ॲनिमेशन 2 जे ते द्यायचं आहे. सॉरी मित्र, पेंडुलम 2 हा वाला इफेक्ट जो असेल मित्रांनो तो आता इथं आपल्याला द्यायचा आहे मित्रांनो. तर दिल्यानंतर आता नंतर ते बघा मित्रांनो, आता 5 सेकंदापासून ते 15 सेकंदापर्यंत मित्रांनो जेवढे काय मित्रांनो इमेजेस असतील त्यांना आपल्या इथं एकच इफेक्ट जो तो द्यायचा आहे. तर तो देण्यासाठी बघा इथं आपल्या जिथे काय करायचं, आपल्या त्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचे. त्यानंतर इथं बघा डिस्टॉर्ट राईट अशा प्रकारचा एक इफेक्ट जो तो असेल तर तोच आपल्या इथं आता जे ते 15 सेकंदाच्या पर्यंत जेवढे काय मित्रांनो इमेज असतील त्यांना देऊन टाकायचा आहे. तर हा बघा मित्रांनो डिस्टॉर्ट राईट हा वाला इफेक्ट जो तो देऊन टाका. तर मित्रांनो तुम्ही व्यवस्थितपणे जे ते 15 सेकंदाच्या इमेजेसपर्यंत तुम्ही इथं हा वाला ॲनिमेशन असेल तो इथं अप्लाय करून टाका. ओके, तर मित्रांनो आपले जेवढे काय मित्रांनो 15 सेकंदापर्यंत मित्रांनो इमेजेस होते तेवढ्या सर्व इमेजेसला मी इथं इफेक्ट जो तो व्यवस्थितपणे जो तो ॲनिमेशन आहे तो इथं आता देऊन टाकलाय. तर देऊन टाकल्यानंतर आपल्या परत काय करायचं, आपल्या परत 15 सेकंदाच्या बीटवरती आपल्याला येऊन आपल्या काय करायचं, त्या इमेजवरती आपल्याला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्या जे त्या कॉम्बोमध्ये जे ते जायचं, कॉम्बोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं सुरुवातीलाच पॉपिंग अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर आपल्या परत काय करायचं बघा मित्रांनो, नंतरचा जो बीट असेल मित्रांनो बघा इथं बघा, तर त्यावरती येऊन जायचं. त्यानंतर आपल्या इफेक्टमध्ये जाऊन आपल्या परत जिथे काय करायचं आहे व्हिडिओ इफेक्टमध्ये जिथे काय करायचं आहे सॉरी मित्रांनो बॉडी इफेक्टमध्ये जिथे येऊन जायचं. बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला जिथे इलेक्ट्रिक रेडिएशन अशा प्रकारचा एक इफेक्ट असेल मित्रांनो बघा ट्रेंडिंग सेक्शनमध्ये, तर तो आपल्याला इथं जे ते देऊन टाकायचा आहे. बघा मित्रांनो इलेक्ट्रिक रेडिएशन तर अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तो इथं देऊन टाका आणि बरोबर हा इफेक्ट असेल तो इथं इमेज पुरता जो अशा प्रकारे सेट जे व्यवस्थितपणे तुम्ही जे ते करून घ्या. तर करून घेतल्यानंतर आपल्या परत नंतरच्या इमेजवरती येऊन आपल्या परत बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ट्रेंडिंग सेक्शनमध्येच बघा आता तुम्हाला सुरुवातीलाच बघा इथं फ्रॅगमेंट अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तो इथं आपला इथं करून टाका व्यवस्थितपणे आणि बरोबर व्यवस्थितपणे सेट वगैरे करा. सेट वगैरे केल्यानंतर परत त्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन इथं तुम्हाला इनमध्येच फ्लॅशिंग अशा प्रकारचा भेटेल इफेक्ट ॲनिमेशन, तर तो इथं अप्लाय करून टाका. तर अप्लाय केल्यानंतर आपल्या परत नंतरच्या आपल्या इमेजवरती क्लिक करून परत ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्या जिथे बघा आता इथं फेड इन जो एक ॲनिमेशन असेल इथं तर तो आपल्या इथं देऊन टाकायचा. बघा इनमध्येच आहे तो फेड इन. तर हा दिल्यानंतर परत आपल्या त्या इमेजच्या सुरुवातीलाच थांबून आपल्या परत जिथे काय करायचं आहे बघा आपल्या परत आता इथं जे ते व्हिडिओ इफेक्टमध्ये जे ते जायचं आपल्याला आपल्या इथं जे ते बघा नाईट क्लब अशा प्रकारच्या सेक्शनमध्ये जे येऊन जायचं आहे. त्या सेक्शनमध्ये आल्यानंतर इथं बघा मित्रांनो स्प्लिट फ्लिकर अशा प्रकारचे तुम्हाला इफेक्ट भेटेल, इफेक्ट जो तो भेटेल तर तो इथं आपला व्यवस्थितपणे जे अशा प्रकारे इथं करून टाका. तर अप्लाय वगैरे इथं झाल्यानंतर आपल्या परत नंतरच्या ते काय करायचं मित्रांनो इमेजवरती येऊन आपल्या परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचे. त्यानंतर आपल्या इथं जे आता काय करायचं इथं सर्च करायचं बटरफ्लाय, तर इथं बटरफ्लाय जे अशा प्रकारे इथं सर्च करा तुम्ही बटरफ्लाय. ओके, तर मित्रांनो अशा प्रकारे सर्च झाल्यानंतर आता बघा तर बघा मित्रांनो इथं सर्च झाले तर बटरफ्लाय अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल बरोबर ते इथं सेट वगैरे जे ते करून घ्या त्या इमेज पुरताच. अशा प्रकारे जे इथं तुम्ही सेट वगैरे जे ते करून घ्या. सेट वगैरे झाल्यानंतर आपल्या परत त्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जाऊन इथं जे ते आता बघा एक आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे बघा, आपलं थोडंसं स्क्रॉल करा तर बघा मित्रांनो स्ट्रेट अँड अशा प्रकारचे एक मित्रांनो असेल ॲनिमेशन तो इथं देऊन टाका. तर तो दिल्यानंतर आपल्या परत नंतरच्या जे ते इमेजवरती येऊन आपल्या परत जे ते काय करायचं बघा मित्रांनो परत आपल्या व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर इथं आता तुम्हाला सर्च करायचं होबल, तर इथे अशा प्रकारे होबल जे ते सर्च करा. होबल सर्च केल्यानंतर तुम्हाला सुरुवात भेटेल तर तो इथं देऊन टाका आणि बरोबर जे ॲडजस्ट वगैरे करून घ्या. ॲडजस्ट वगैरे केल्यानंतर परत त्या इमेजवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन तुम्हाला इनमध्येच बघा आता इनमध्येच बघा मित्रांनो पॅडिंग अशा प्रकारचे भेटेल ॲनिमेशन, तो इथं देऊन टाका. तर दिल्यानंतर आपल्या परत नंतरच्या जे ते इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे. आल्यानंतर परत आपल्या बॉडी इफेक्टमध्ये जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर आता इथं तुम्हाला जिथे मेकॅनिकल अशा प्रकारे एक सर्च करायचं तुम्हाला.
तर इथं जे अशा प्रकारे इथं सर्च करा. त्यानंतर तुम्हाला सुरुवातीलाच एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं जे देऊन टाका आणि व्यवस्थितपणे इथं सेट वगैरे जे ते तुम्ही करून घ्या. सेट वगैरे झाल्यानंतर आपल्या प्रत्येक इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन तुम्हाला जिथे कॉम्बोमध्ये जायचे, त्यानंतर इथं बघा वेव अशा प्रकारचे मित्रांनो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतर जे ते आपल्याला इमेजवरती येऊन जायचं आल्या तर ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं फ्रॅगमेंट जो अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल तर तो इथं देऊन टाका. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ होता तो इथं व्हिडिओ रेडी झाला आहे. तर व्हिडिओ रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा मित्रांनो काय करायचं, वर तुम्हाला एक ॲरो दिसत आहे तर त्या ॲरोवरती क्लिक करा. तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला आजचा व्हिडिओ जो गॅलरीमध्ये सेव्ह होण्याची ते सुरुवात झाली मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास थोडा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजूनही आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती जे ते अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोजच येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.